Good evening friends. आज आपण इंग्रजीतील जे काही पाच स्वर आहेत, त्या पाच स्वरांपैकी O या स्वराचा उच्चार ऑ केव्हा करतात ते आपण बघणार आहोत. लक्षात घ्या, knowledge is power. ज्ञान ही सर्वोच्च शक्ती आहे. ती तुम्ही प्राप्त करू शकतात, मी प्राप्त करू शकतो, जगातील कोणताही व्यक्ती प्राप्त करू शकतो. तर O या स्वराचा उच्चार ऑ कसा होतो ते आपण बघणार आहोत. यापूर्वी आपण ए, ई, आय या तीन स्वरांचा उच्चार पाहिलेला आहे. आज आपण चौथ्या क्रमांकाचा जो स्वर आहे की जो O आहे, त्याचा उच्चार ऑ केव्हा होतो ते आपण पाहणार आहोत. लक्षात घ्या, जेव्हा दोन किंवा तीन व्यंजनांमध्ये O येतो, जेव्हा दोन किंवा तीन व्यंजनांच्या मध्ये O येतो, तेव्हा त्याचा उच्चार ऑ होतो. लक्षात घ्या, ए, ई, I, O, U या पाच जे स्वर आहेत, या पाच स्वरांचे अनेक वेगवेगळे उच्चार आहेत, पण आपण प्रत्येकी स्वराचा मुख्य उच्चार बघत आहोत. तर O या स्वराचा उच्चार ऑ हा एक मुख्य उच्चार आहे, प्राथमिक उच्चार आहे. तर बघा, खाली काही शब्द आपण बघूया. पहिला शब्द आहे GOD god, MOB mob, COB cob, BOG bog, COG cog, DOG dog, COP cop, HOT hot, NOT not, GOT got. आता या शब्दांचे जर आपण निरीक्षण केलं, या प्रत्येकी शब्दामध्ये मध्ये O आहे. मध्ये काय आहे? O आहे. तर O या स्वराचा उच्चार या ठिकाणी ऑ झालेला आहे. जी म्हणजे ग, O म्हणजे ऑ आणि डी म्हणजे ड, ग ऑ ड म्हणजेच गॉड. मॉब, क ऑब, ब ऑग, कॉग, ड ऑग, क ऑप, ह ऑट, न ऑट, ग ऑट. आणि बोलताना कसं बोलायचं? गॉड, मॉब, कॉ बघा, बॉ, कॉ, डॉ, क्वा, हॉ, नॉ, ग्वा. Yes, right. म्हणून बघा, God, mob, cob, bog, cog, dog, cop, hot, not आणि गॉट. तर त्याचप्रमाणे या नियमानुसार आपल्याला काही शब्द दिलेले आहेत. ते शब्द इंग्रजीत आहेत, पण त्यांचे उच्चार दिलेले आहेत. तर त्यांच्या उच्चारानुसार ओचा वापर करून, उपयोग करून आपल्याला स्पेलिंग बनवायची आहे. पहिला शब्द आहे सॉप.
त्याच्यानंतर box, fox, rocks, fog, lot, bought, hop, cog, Tom. तर आपल्याला या प्रकारचे शब्द बनवायचे आहेत. खाली लिहिलं आहे, अशा प्रकारे सराव करा. आपण आपल्या मतानुसार अनेक शब्द लिहू शकतो. म्हणजे मी जे काही शब्द दिलेले आहेत ते शब्द फक्त एक सॅम्पल म्हणून, एक एक्झाम्पल म्हणून आपण त्यांचा उपयोग करू शकतो. पण विद्यार्थी मित्र, आपल्याला माहिती आहे की गणित या विषयात जर आपल्याला सूत्र माहीत असेल तर आपण अनेक उदाहरणे सोडवू शकतो. त्याचप्रमाणे इंग्रजीमध्ये कोणत्या स्वराचा उच्चार काय होतो हे जर आपल्याला एकदा व्यवस्थित समजले तर आपण हजारो शब्द तयार करू शकतो, आपण हजारो स्पेलिंग तयार करू शकतो. हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ इयत्ता पहिलीपासून तर पाचवीपर्यंतच्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी, तसेच सहावीपासून तर बारावीपर्यंतच्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी आणि ज्या पालकांना जो कुणी इंग्रजी शिकू इच्छितो अशा सर्व आदरणीय पालकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ एक मेडिसिन ठरणार आहे. हे एक औषध आहे आणि हे औषध जर आपण घेतलं, आपण प्राशन केलं तर आपल्याला याच्यानुसार स्पेलिंग तयार करणं सोपं जातं. म्हणून मी काय म्हटलं वरती, जेव्हा दोन किंवा तीन व्यंजनांमध्ये O येतो तेव्हा त्याचा उच्चार अ होतो. म्हणून पुन्हा वाचून दाखवत आहे. God, mob, cob, bog, cog, dog, cop, hot, not, got. आणि आपल्याला शब्द स्पेलिंग तयार करायची आहे. Sop, box, fox, rocks, fog, lot, bought, hop, cog आणि टॉम. राईट. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तरच सबस्क्राईब करा. आपल्याला आवडला नसेल काही हरकत नाही. आपण शिकावं, इतरांना शिकवावं, हा माझा एकमेव शुद्ध भाव आहे. धन्यवाद. Thank you.